नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण महत्त्वाचा टॉपिक कव्हर करणार आहोत. त्यामध्ये महाडीबीटी योजनेअंतर्गत तुम्ही जास्तीत जास्त सबसिडी कोणत्या पद्धतीने मिळवू शकता, तसेच कोणत्या चुका तुम्हाला या योजनेअंतर्गत टाळायच्या आहेत, म्हणजे तुमचा शेतकरी ओळखपत्र ब्लॉक होणार नाही, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला जास्तीत जास्त सबसिडी मिळवायची असेल तर तुम्ही अल्पभूधारक शेतकरी असायला हवे. तसेच जरी अल्पभूधारक शेतकरी नसाल तर तुमच्या घरातील महिला मंडळीच्या शेतकरी ओळखपत्रावरून तुम्ही जास्तीत जास्त सबसिडी मिळवू शकता. तसेच जर तुमचे शेतकरी ओळखपत्र ब्लॉक होण्यापासून थांबवायचे असेल तर एकापेक्षा जास्त वेळा एकाच घटकासाठी लाभ घ्यायचा नाही. म्हणजे जर तुम्ही ट्रॅक्टर घेतले असेल तर डबल ट्रॅक्टरसाठी लाभ घ्यायचा नाही. जर तुमचे रेशन कार्ड एकच असेल तर तुमच्या कुटुंबात एकच ट्रॅक्टर असायला पाहिजे. तर कोणत्याही घटकासाठी तुम्ही एकदाच लाभ घेऊ शकता. जर तुम्ही एकाच घटकासाठी दोन वेळा लाभ घेतला किंवा अधिक वेळा लाभ घेतला तर तुमचे शेतकरी ओळखपत्र पाच वर्षासाठी. असे हे दोन महत्त्वाचे टॉपिक होते. जर तुम्हाला कोणत्या घटकाविषयी काही प्रॉब्लेम असेल किंवा काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.